कशी?
अशी काय?
त्या तेलामुळे लयच त्रास होतोय बर का.
ए, नाकात काय?
हो, शिंबूड लावती. हल्लीच्या बायका लावत्या चकाकीच्या टिकल्या, जुन्या बायकांना लावून चालतं का? मग आम्ही जुन्या बायका काय करतो, कुकू कोरायचं आणि उगा पाताळ शेंबडाचा थर कडकडन द्यायचा. तास दोन तास उन्हात उभं राहिलं म्हणजे कुकू लाल दिसताना कडकडचं शेंबड चुक मग चुक मग. शेंबडात बी सात रंग येते. लहानपणी आम्ही असं पुसायचं आणि वाळवायचं, बघ त्यात रंगच रंग. हा, जुनी प्रथाच होती आमची. मला राग असा येतो पातळांचा.
अगं काय करतीयस?
जुन्या
सांगा तुला माणूस पाणी वरती की माग जार भरलाय.
वैसे असंच का हो?
अगं काय करतीयस?
नाही पुरत आता. ती पहिली काठपदरावर लग्न झालं, पण आता छपीलवर आली ते बघ.
अगं ही सहावारी आहे, आईला जनावरी घेऊन ये.
हो हो, महालक्ष्मी मला ठेवणार आहे मी आता.
ठेव तू आता.
काय गडबड काय? हो हो, मला पाहदारली बापाच्या अवलादी मग मला ग्रामपंचायतीने दिली या 15% माल आहे ह्यो.
सगळं खरं. ही तुझी केस ग आणि दाढी मिशा. अगं साडी छान आहे ग. मावशे, अगं हे काय म्हणते बघितलं का?
हो, कोण
माग माग.
इकडे इकडे उभा आहे, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही काय?
बोल?
माणूस बघत जा आणि मग बोलत. इकडे ये मावशे, तुला पपिया तुला नीट ऐकत जा.
पप्पी कधी आलास तू? मला पप्पी दे की.
ये तू गप्पस ना, वकाई ना ऐक.
नको, वका येईल मला पप्या. हा,
अवघे रचिले तीन तळ.
बरं चाललंय ना?
माझं बरं चाललंय, शांत बरं ऐक.
हा हा
मी माझी माहिती सांगते ना, ऐक.
हा, त्या पोरं बाळा बरी आहेत.
अवघे अगं सगळी बरे, शांत बरं. मी माझी माहिती सांगते, ऐक. अवघे
त्या पाचवडात रेडू काढलेला येला का रे?
थोडं खाते काय एवढं वाटतं बावळे असते काय? शांत बरं.
हा,
अवघे रचिले तीन तळ, स्वर्ग मृतानी पाताळ. अगं त्याच्या गमन करणारा अगं नंदीचे जाता बारग. पुण्यवानी हरिद्वार ग धेनू. धेनू म्हणजे काय मावशे?
धेनू
धेनू म्हणजे काय?
धेनू म्हणजे धेनूच असतो. चल सांगा, ओळख सांगा, पद्यातून सांगा.
वाटलो कुणी माग तुला न तुला, वाटलो कुणी माग तुला न तुला, कशी जाशील राधे सांग मला, कशी जाशील राधे सांग मला, कशी जाशील राधे सांग मला. कधी जाशील राधे सांग मला, कधी जाशील राधे सांग मला, कधी जाशील राधे सांग मला. वाटलो कुणी माग तुला न तुला, वाटलो कुणी माग तुला न तुला, कशी जाशील राधे सांग मला, कशी जाशील राधे सांग मला, जाशील राधे सांग मला. कधी जाशील राधे सांग मला, कधी जाशील राधे सांग मला, कधी जाशील राधे सांग मला. खंडर मनसी मदना तारे, खंडर मदना तारे, भक्त जनाचा मी कैवारी, भक्त जनाचा मी कैवारी, चाललो कुळी करीतो मी कुंडलीला, चाललो कुळी करीतो मी कुंडलीला. जाशील राधे सांग मला, जाशील राधे सांग मला, जाशील राधे सांग मला. कधी जाशील राधे सांग मला, कधी जाशील राधे सांग मला, कधी जाशील राधे सांग मला. वाटलो कुणी माग तुला न तुला, वाटलो कुणी माग तुला न तुला, राधे सांग मला, जाशील राधे सांग मला, जाशील राधे सांग मला.
देवा, पुरी तुला विनंती करतील, तुझ्या अंगाला सगळा मध लावतील, तुला मुंग्या लागत्याल आणि तू तसाच मरशील.